दीन झोका, नाही तर रडू दे म्हणे पोरले. सुनबाई घरच झाडत होती, म्हातारी वट्टावर बसेल होती. नातना आवाज ऐकीसनी उठीन उनी जोईनी दोरी आलावा लागणी. मग गुच्चूप आलावा पाहिजे ना दोईनी दोरी. पण काय काय म्हातारीसले बी आडगं बोलाशिवाय पोट भरत नाही. हा, ती 3च महिनानी पोर होती, पण आई म्हातारी ती दोरी आलाय जोईनी आणि ते 3 महिनानी पोरले सांगे, पड भाऊ व तुना कोणीच रायना नाही भाऊ, पड भाऊ व त्या बटा ऊस तोडाले निंग्यात व त्यासना घरले कडी लाग गई व तू पड भाऊ. सुनबाई म्हणे, नुसती दोरी आलावनी शे तरी एवढं गोमाल गोमाल नाही, कुमचाड कुमचाड. म्हणता बा म्हणून का देखस म्हणे तुले. सुनबाईनं घर झाडणं वई गे, केरसोनी फेकी दिनी, केरसोनी फेकी आणि झोका माई पोरले काढीन दूध पाजाल बसनी. एवढी रडणारी पोरगी, एवढी चिडेल पोरगी आणि माय जर दूध पाजाल बसनी तर पोरगी दूध घेईन का रे भाऊ? हा, एवढी रडणारी पोरगी इतली चिडी जायशे आणि माय जर दूध पाजाल बसनी, इतली चिडेलवर दूध पिन का पोर? अजिबात नाही. बरोबर आहे ना? त्या नाही म्हण राहणार, तुला माने न उमरा माने. पण खरं आहे रे भाऊ, तुमनं बी खरं आहे. खरं आहे रे, आप्पाने ते त्या सांगतील पुढे बसाना काम नाही भाऊ, या कीर्तनकार नीच राहतात जाणून. खरं आहे रे भाऊ तुमनं. एवढी जोरात रडणारी पोरगी, पोरगी दूध घेत नाही. सुनबाई म्हणे, आता आपला नंबर. पोरगी दूध पेत नाही, सुनबाई सांगे ती पोरले, पे भाऊ, बट असल ना कवणीत बोलती बुकी राहील ती म्हणे तू. सासू म्हणे, व माय I मालेच व, मालेच व. मग तुलेच ना. तू चांगलं बोलते, तुला चांगलं ऐकायला भेटतं, तू कसाल किडा पाडत बसनी? काय काय म्हातारीसले बी आडगं बोलाशिवाय पोट भरत नाही. तेवढं बरं आहे, आको जळगावमा कोणतीच बाई नाही अशी आड बोलणारी. बट तताना सांग राहिलो बहिणीसोन, मन जेवण राहायचे अजून. हा, आटेना सांगेन कोण बरेल घरमा दाती घालली. बट तताना सांगस बहिणीसोन मी. तुम्ही बट्या बहिणी चांगल्या शेती. तुम्हाला सांगतो, नातं टिकवायचं असेल ना, प्रत्येक सुनबाईनं सासूला माय म्हणलं पाहिजे आणि प्रत्येक सासूबाईनं सुद्धा सुनबाईले आंडेरच म्हणायला पाहिजे. घरनं वातावरण टिकी राहत, बरोबर आहे का नाही? हो, पण काय काय म्हाताऱ्या बोलत्या आडाव राहतीस बाबा, माऊली बाबा. जर कधी सुनबाई आणि आंडोर जर कुठे बजारले किंवा माहेरले जर ती सुनबाई जास होई ना, आणि जर पोरगा सोडायला जास होई ना मोटरसायकलवर, काय काय म्हाताऱ्या दखव दखव भिकू ती कशी डाचत आणि बसणी दखव, कशी मुसडत आणि बसेले खुली राहिली काही. आणि लक्ष्मीपूजन करीस जर जवाई आंडेरले सोडाली येस ना, म्हातारी वर का दाबावर पापडे टाकेना. जर दखिले ना रस्तावर जवाई आंडेरनी गाडी ई राहिनी, भिकू गंगू दखव माय मन सोनचिडी काय मज्जानी ई राहिनी. तुनी सोनचिडी, दुसरानी मजाना मुसडानी, मराल टाईमवर चहा भेटी तुला बानटले.
अपेक्षा काय ठेवता तुम्ही? आणि सुनबायांना पण सांगतो, तुम्ही माहेर माई निघतीस ना बहिणीसवन, भाऊजाईले चार चार दाव सांगती दक वहिनी, मन बापले काय नाही थंडीना पाणी पावसाळ्याना सकाळमा चहा लागस, मन बापले पहिले चहा उकाय देत जा बरं कब्बर. तुन बापले सकाळमा चहा लागस आई तू तुन भाऊजाईले सांग रायनी. मग तुन ननीनी नाही का तुनकडे ते ना अपेक्षा होई, तू बी तीन बापले पहिले चहा पाज देत जाय असं. हा, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या मायबापांना तुमच्या भाऊजाईनं चांगलं सुखात ठेवलं पाहिजे, तर इथं तुम्ही सासू सासरांना सुखात ठेवा, तुमच्या मायबापांना तुमची भाऊजाई सुखात ठेवेल. कारण जुना लोकासनी म्हण आहे, शेजीन उसनवारी या ते लेऊन या ते देव, बरोबर आहे ना? सुईन मागे चुलान मागे. हां, तुम्ही जर आठे सासू सासरासनं करत तुमना मायबापनं बी तुमनी भाऊजाई करीन, पण आठे जर तुम्ही सासू सासराले गोमाल गोमाल करत तुमनी भाऊजाई तुमना मायबापले कुमचाड कुमचाड कराशिवाय रवा नाही. न्याय येतो. म्हणून या गोष्टींना आता टिकवायला पाहिजे. पण आडगं बोलामा आई जातना पहिला नंबर आज बाबा, तेवढं बरं आहे तुमनाकडनं बाईसले आडगं नाही बोलताय साकू. असं आहे का? खरंच नाही येस हो बिचाऱ्या बहिणीसले न मायासले. माय मरणी मायसाठी रडायला पाहिजे ना. बऱ्याच बाया भाऊजाईनास काटा काढतीस. हा, एक म्हातारी पडेल होती, प्रेत पडेल होतं, सगळ्या पोरी बसण्यात आणि म्हातारींसाठी रडेत. मनी सीता, ओ my मनी सीता का जंगलनं पाखरू वतना मनी माय. मनी सीताले कोणी जेऊ खाऊ घाले नाही ना मनी माय. त्या भाऊजाया म्हणे घेणं नाही देणं नाही, ऐन टाइमले उन्ही आडा आडा बुकी राहिनी म्हणे. पण जी बहीणले रडताय तीच रडी, जिल रडता उन्हाने तिल सहीनच करणं शे. मग बट्ट्या सहीन करायला त्यात बिचाऱ्या भाऊजाया, पण दाखली आगाऊ होती. मन माय काटा काढणारी न बाई. ताई म्हणे तुम्ही सरका येईन काटा बरोबर काढलीसू म्हणे. पुढे ही बसनी ती दाखली भाऊजाई, मग ती रडस, मनी सीता, ओ my मनी सीताले मी गण चांगलं चांगलं करी खाऊ घालू ना मनी माय. आणि आते तोंड चाडग्यापणा कराले गणजी बट्टी ना मनी माय. ती ननीन म्हणे, वाय, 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 माले, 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 मग तुलेच ना, मग तुलेच ना, मग तुलेच ना. चांगलं रडती दादीन बशीन खाती, कसाल किडा पाडत बटनी तू. आडगं बोलामा एक नंबर बाईसना, तर त्याने बाईसना. तुमना नाही बहिणी, तुम्ही मस्त आहेत बट्या बाया चांगल्या आहेत. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल.
ऐका, जोपर्यंत घरातलं वातावरण होतं तो जरा ठीक आहे, पण सगळे घरातली लोक चालली गेली, सुनबाई एकटीच होती. बसून बसून विचार करत होती, माझ्या बापाचं काय चाललं असेल, माझा बाप काय करत असेल. बापाची आठवण येत होती, पोरगी घरात रडत होती. सुनबाई आल्याच्या नंतर विचार, सासूबाई आल्याच्या नंतर सुनबाईला विचारलं तेव्हा ती हकीकत सांगत होती, माझ्या डोळ्याच्या पुढे फक्त माझा बापच फिरतोय. आत्या, माझा बाप मला कधी दिसेल, माझ्या बापाची मला कधी भेट होते, माझ्या बापाचं कधी दर्शन होतं. सासरमध्ये राहून सुद्धा बापाला भेटण्याची जी पोरीला ओढा, तुकोबाराय सांगता, देवा मी जर का देहूमध्ये गेलो, देहूमध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा मला पंढरपूर दिसतंय की माझा बाप मला कधी भेटेल. जसं त्या सुनबाईला बापाला भेटण्याची ओढा, सासरमध्ये राहून सुद्धा माहेर डोळ्याच्या पुढे येतंय, अगदी माझी गत त्या पोरीसारखी आहे. महाराज सांगतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
तैसे झालं माझ्या जीवा, तैसे झालं माझ्या जीवा, तैसे झालं माझ्या जीवा, तैसे झालं माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा. कधी भेटती केशवा, कधी भेटसी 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 केशवा, तैसे झालं माझ्या जीवा, तैसे झालं माझ्या जीवा, तैसे झालं माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले
वा. खरं तर कार्यक्रमाचा टायमिंग होता 9 ते 11, पण रविकिरण महाराजना वसूल करले नाहीत म्हणे 8:45ले सुरू कर देन. तर कीर्तनाची वेळ असते माऊली बाबा 2 तास, पंचपदीपासून तर जय विठ्ठलपर्यंत. 8:45ची सुरुवात झालेली म्हणजे 10:45पर्यंत तुमचे 2 तास भरले होते. आता किती वाजले? किती? म्हणजे अर्धा तास कीर्तन वाढी घ्या आपलं, बरोबर आहे ना? अर्धा तास वाढना का नाही? आवरू ना मग आते? हां, नाही, थोडी तब्येत खराब आहे म्हणे, जाऊ द्या बुवा. असं रोज ना कीर्तने, दोन दोन कीर्तने होतात अष्टमी असल्यामुळे. जाऊ द्या, आज ना दिन अर्धा तास गणोय घ्या ना जास्त. आखो कितलं बोलू?
10 मिनिटं.
आखो बोलू तरी बी बोलू. असं म्हणजे तुमनं म्हणणं असं आहे, तू मरी का जात नाही पण सांगू. म्हणजे लोकसले विजू बाबा काय घेणं देणं नाही. तुनी दाढी का शील घेणार मन बिडी चेटाले होते. काय का असेना राव, तुमच्या परिसरात एवढं चांगलं परिवर्तन आहे की समाज जमायला लागला कीर्तनाला, आणि ते बघून खरंच मला स्वाभिमान वाटतोय तुमच्या परिसराचा. जे माझे तरुण भाऊ तमाशाकडे जाणारे होते ते कीर्तनाकडे वळले माऊली बाबा, आणि कीर्तनाला यायला लागले. खरं तर मला आत्ता खरंच माझ्या हिंदू तरुणांचा स्वाभिमान वाटतोय की ते कीर्तनाला येत आहेत. धन्य माता पिता तयाचे. हां. आणि जर तुम्हाला कीर्तन ऐकायची जर इच्छा निर्माण होत असेल तर तुम्हाला धन्यता देण्यापेक्षा ज्या मायबापानं तुम्हाला संस्कार दिले, तुम्हाला जन्माला घातलं, त्यांची कोख पवित्र आहे म्हणून तुमच्या मनात चांगले विचार आहेत. कारण शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी. मायबापांचे संस्कार चांगले असले तेच इथपर्यंत येतात, बरोबर आहे का नाही? नाही ते बाकीना हा भलता देव देव करायला लाग्या, तू चेट रे, अरे तू करणार काय ओ बोरा बोटा. बाकीना उजी करंटा राहतस ना, बाकी ते असं सुद्धा सांगणारा राहतस. तेवढं तुमनाकडे शेत का नाही मला माहीत नाही, पण बाकीना तिथला 150 ना आमना गावमा 7 दिन सप्ताह चालस, आठवा दिनले काल आवस तरी आम्ही पाय ठेवायला बी जात नाही भो. मग काय तू झेंडा लावस का हो आप्पा? गावमा सप्ताह चालना, तू पाय ठेवायला ग्या नाही, तू पाय ठेवायला ग्या नाही असं म्हणापेक्षा म्हणा भगवाननी तुला येऊ दिनं नाही रे पापी.
इथं येण्यासाठी पुण्याचा साठा असावा लागतो. वेड्या गबाड्याचे काम नाही या. पण खरंच तुमच्या गावाचं, तुमच्या परिसराचं खरंच स्तुती करावी तेवढी थोडी या. एवढा पाणी पड राहणार तरी सुद्धा जागा बदलाय बदलाय बठ राहणार लोके, पण जाई राहणार नाही. हो, खरंच खरंच स्वाभिमान वाटतोय. नाही ते लोके पाणीले इतला भ्यातस ना, वावरमा चालू आत सुद्धा सोडीन निघ येत शिलगाव. पण आटे कीर्तन ऐकांसाठी पडत पाऊसमा सुद्धा लोके बसेलेत. खरंच धन्य माता पिता तयाची या. पण काय आहे ना, प्रत्येक गोष्टीला वेळ काळ असतो आणि प्रत्येक गोष्ट, जेवणसुद्धा कितलं का आवडे ना, प्रमाणशीर खावं, म्हणजे दुसरा दाव खावानी इच्छा रास. इतलं खायले तर इतलं खायले तर आवडती वस्तू दुसरी दाव कोण सांगस नाही का, नको मला देणार नाही राहणार बट, मग इतलं बी ओर नको आले नाही का. अर्धा तास जास्त बोललोय, चला तुमची इच्छा आहे म्हणून अजून 5-7 मिनटं घेतो आणि मग सेवेला पूर्णविराम असेल. आता काय करायचं, सगळ्यांनी अंतःकरणापासून जे माझ्या तुकोबारायांनी देवावर प्रेम दाखवलं देहूमध्ये, जसं की हातानं टाळी मुखाने नामचिंतन, जसं नामचिंतन देहूमध्ये केलं तुकोबारायांनी, नाही नाही, माऊली ज्ञानोबारायांनी आळंदीमध्ये केलं, नाही नाही, सर्व संतांनी जे भजन पंढरपुरात गायलं तेच भजन आता तुम्हाला इथं गायचंय, हातानं टाळी मुखाने नामचिंतन. हरी
विठोबा.
सगळ्यांनी टाळी वाजवून भजन गायचंय.
ऐका, हार थापण्यासाठी संजय पंडित आहिरे, संजय पंडित आहिरे, राजेंद्र.